पोळ सगळ्यांना माहितीच आहे. माझी आई आणि मी या गावामध्येच लहानाचा मोठा झाला. पूर्ण गावाने सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्यातून मी नाशिक या ठिकाणी गेलो होतो. नाशिकमध्ये गेल्यानंतर माझा एक मित्र आहे, त्यांनी लायब्ररी खोलली आहे. त्या गावामध्ये एक मंदिर आहे, मंदिराशेजारी एक रूम आहे. त्या रूममध्ये त्यांनी स्वतः गावातील लोकांची काही मदत घेऊन स्वतः एक लायब्ररी सुरू केली. त्याच्यामध्ये त्याच्या गावामधील साधारणतः 5 ते 6 मुलं MPSC झालेले आहेत आणि ते क्लास 1 ऑफिसर झालेले आहेत. न जाणो आपल्याला काय होतं की शाळेमध्ये ही सगळं जर आपण सगळ्यांनी केलं सगळ्यांच्या सहभागातून तर काही गोष्टी घडू शकतात आणि जे घडू शकतात ते फार महत्त्वाचं आहे. जीवनामध्ये अतिशय उपयोगी येतं. मी सुद्धा असाच आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून माझ्या आईने या सगळ्या गावातील विहिरी फोडलेल्या. एकही विहीर अशी नसेल की त्या ठिकाणी ती गेलेली नाही. तर अशा परिस्थितीतून आम्ही शिकून तर आपण जे काय केलेलं आहे, ही माझी छोटीशी भेट आहे, ही एक प्रेरणा आहे आणि ह्या प्रेरणेतून तुम्ही सगळ्यांनी मोठं व्हावं हीच अपेक्षा.
नमस्कार, मी पत्रकार कैलास पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मी आहे जीवन शिक्षण विद्या मंदिर रेडा या मराठी शाळेमध्ये आणि ह्या शाळेतच जे विद्यार्थी घडले, एक म्हण आहे, घडले काय ना आम्ही बिघडलो काय, तर कसे घडले आणि त्याच विद्यार्थ्यांनी आज ह्या मराठी शाळेसाठी एक कॅम्प्युटर संच भेट दिलेला आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहे की बाबा तुम्हाला हे कसं सुचलं की ह्या गावातच राहायचे आहेत, ह्याच गावात राहिले, बाहेर शिक्षणानिमित्त गेले, उच्च पदावर काम करत असताना आपल्या गावाची नाळ आणि मातीची नाळ ठेवणारा असं व्यक्तिमत्व आज आपल्या शाळेमध्ये संच घेऊन कॅम्प्युटर आलेले. आपण राजेंद्र पोळ यांच्याशी चर्चा करणार आहे. तर आपण त्यांच्याशी एकाच मिनिटात आपण बोलू. आपल्यासोबत मोठ्या प्रमाणात पालक वर्ग बी आहे आणि शिक्षक वर्ग बी आहे. त्यांनी छोटी छोटी मुलं आहेत ती ही भारत देशाचं भविष्य, त्यातूनच कोण कलेक्टर, कोणी PSI, कोणी उच्च अधिकारी, राजकीय नेता, गावचा पुढारी अनेक अनेक घडणार आहेत. आणि ह्याच विद्यार्थ्यांना आज खूप मोठ्या रकमेचं आपल्या शाळेला भेट दिले. ते विद्यार्थी ह्या शाळेचे, जीवन शिक्षण विद्या मंदिर रेडा ह्या शाळेचं नाव आहे. आता लोक म्हणतात जिल्हा परिषद शाळा, पण खरी शाळा म्हणजे जीवन शिक्षण विद्या मंदिर, जे जीवन बी घडवते, शिक्षण बी घडवते आणि ते विद्या आहे म्हणजे मंदिर, जे आपण देवाचं मंदिर म्हणतो असं मंदिर. जरा पुढे आहे तुम्ही.
आणि असे आपल्याजवळ पोळ साहेब आहे. तर नमस्कार साहेब. तर कसं नेमकं तुम्हाला वाटलं की आपण ही शाळेला भेट द्यावं?
मी साधारणतः हे Population Research Centre, Ministry of Health and Family Welfare आहे. हे पूर्ण भारतभर आहे. माझ्याकडे चार स्टेटचं वर्किंग आहे. ते वर्किंग करत असताना मी ज्या गावामध्ये शिकलो, ज्यांनी सहकार्य केलेलं आहे ज्या गावाने, आणि हे सगळं पाहत असताना गावाला काहीतरी देणं, आपण तर काही खूप मोठी देण्याची रक्कम नाही, छोटीशी वस्तू आहे, परंतु एक प्रेरणा म्हणून ह्याच्या पाठीमागची प्रेरणा ही आहे की आता आधुनिक काळामध्ये संपूर्ण जे आहे ते हे टेक्निकल युग आहे. या टेक्निकल युगामध्ये ह्या लोकांना पण, हे खेडगाव आहे तसं बघायला गेलं तर, मी ज्या वेळेला इतर राज्यामध्ये फिरत असतो त्यावेळेला त्या गावातल्या शाळा ज्या आहेत प्राथमिक, त्या ठिकाणी लोकांचं सहकार्य लागतं. लोक वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन करतात, व्याख्यानं होतात, त्याच्यातून विद्यार्थी घडतात. मी एका ठिकाणी गेलो होतो नाशिकला. नाशिकला माझा एक मित्र आहे, त्यांनी एक लायब्ररी सुरू केलेली आहे. ते लायब्ररी सुरू करताना त्यांनी सांगितलं की गावामध्ये इथं पत्ते खेळत होते लोक मंदिराशेजारी, परंतु मी असं गावाला सुचवलं की इथे एक रूम बांधूया आपण आणि हे रूम बांधून यामध्ये आपण लायब्ररी सुरू करू. तर त्याची आज तीन मुलं MPSC झालेले आहेत, क्लास 1 ऑफिसर्स आहेत. आणि हे बघितल्यानंतर मलाही वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. तर मी माझ्या आईसाठी दर महिन्याला 4000 रुपयाची औषधं घेत होतो. ती गेलेली एक वर्ष झालं. मग मी 4000 रुपये साठवले, असे 50,000 रुपये झाले. तर 50,000 रुपयामध्ये मी 15,000 रुपयाचे रुग्णोपयोगी साहित्य एका संस्थेला दान केलं आणि हे 25,000 रुपयाचं मी कॉम्प्युटर शाळेसाठी दान केलेलं आहे.
ह्याच गावात ज्यांनी हुलगा मटकी, दगड धोंडे फोडून आपले शिक्षण पूर्ण केलं आणि इतक्या मोठ्या चार राज्यात काम करतात, त्यांनी आत्ताच सांगितलं की आईच्या आठवणीसाठी मी हे कॅम्प्युटर भेट दिलेला आहे आणि त्यातली काही रक्कम औषध उपचारासाठी एका संस्थेला दिलेली आहे. म्हणजे अनेक ह्या रेड्या गावामध्ये, इंदापूर तालुक्यात रेडा गाव म्हणजे ह्या रेड्या गावातल्या मराठी शाळेसाठी हे इतकं मूल्यवान वस्तू त्यांनी आज कॅम्प्युटर भेट दिलेला आहे आणि ते सांगतात की आईच्या आठवणीसाठी दिले. तुम्हाला सतत गावाची आठवण, गावातल्या जुन्या आठवणी ह्या सतत जाणवत असतील किंवा बाहेर असलं तर बाबा आपलं गाव आहे, आपला मित्र, म्हणजे हे कसं बाबा वाटलं की आता ही गावासाठी द्यावं, ह्याच्यातून काय नेमकं इतरांनी काय घ्यावं ह्याच्यात?
याच्यातून काय घ्यावं, माझे मित्र बरेच आहेत गावामध्ये, इथं पूर्णच मला ओळखणारे आहेत. लहानाचा मोठा झालो, हे पाठीमागं माझं बोलणं झालं होतं. जगदाळे म्हणून आहेत, मामा देवकर आहेत, तर आमचं बोलणं झालं होतं आपण गेट टुगेदर करून आपण शाळेसाठी काहीतरी करू. परंतु माझं कम्युनिकेशन इतर राज्यामध्ये असल्यामुळं मी आलो तरी शनिवार रविवार येतो आणि त्या वेळेमध्ये ती कुठंतरी बिझी असतात, आमची भेट झाली नाही, त्याच्यामुळं हा प्रोग्राम काही करता आलेला नाही. तर ह्या लोकांशी पण चर्चा झालेली आहे, ते पण मला म्हणलेले आहे काहीतरी आपण करूया. कुमार शेठ आहेत सोनाई दूध संघाचे, ते पण माझे क्लासमेटच आहेत. यांचे तानाजी देवकर आहेत, भीमराव देवकर आहेत, ह्या लोकांशी झालेलं आहे कम्युनिकेशन. मनोहर देवकर आहेत, ह्या लोकांशी सगळ्यांची चर्चा झालेली आहे, पण असं कम्युनिकेशन झालेलं नाही प्रॉपर.
मी सुद्धा वार्तांकन करत असताना मीच रेड्या गावचा असल्याने मी माझ्या वडिलाला सुद्धा विचारलं की मी आजच पहिल्यांदा राजेंद्र पोळ आठवतो, असं कोण व्यक्ती आपल्या गावात होतं का? वडील म्हणले खांदणी बांधणी, म्हणजे गावरान शब्द आहेत, ग्रामीण भागातले शब्द नाही. ऊस बांधणे किंवा ऊसाची कोळपणे करणे, खांदणी बांधणे, विहिरी फोडणे असं काम आमच्यासोबत करणारे ह्यांचे आईवडील आहेत. आणि तेव्हा जाणवलं की एक कष्टकऱ्याचा मुलगा ज्यावेळेस मोठा होतो त्याची नाळ मातीशी आणि मातीशी आणि शाळेशी कधीच तुटत नाही. आपल्यासोबत हो का हे दिलेला त्यांनी संच आहे त्यावेळी आणि ह्यामध्ये आमच्याच गावातील ग्रामपंचायत सदस्य तुकाराम सोनटके आणि दादा गुरव यांनी सुद्धा वह्या दिलेल्या आहेत. आपल्यासोबत मराठी शाळेच्या मुख्याध्यापक आहेत. आज आपल्याला एवढे मोठे भेट दिलेलं आहे, आपण मुख्याध्यापक म्हणून काय सांगू इच्छिता?
हा, जेणेकरून या गोष्टीमुळे मुलांचा शारीरिक, बौद्धिक, भावनिक विकास होईल आणि मुलं कृतीतून शिकतील.
आज किती वर्ष झालं आपण रेड्यात कार्यरत आहात?
मी आता 6 वर्ष झाली.
कसं म्हणजे गावाचं काय वाटतं, विद्यार्थी कसे आहेत, ग्रामस्थ?
विद्यार्थी चांगले आहेत, ग्रामस्थ पण चांगले आहेत.
त्यांचं सहकार्य वगैरे?
सहकार्य चांगलं.
आपल्यासोबत आहेत ह्या रेडा गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि माझे सुद्धा मार्गदर्शक आणि इतरांचे सुद्धा मार्गदर्शक हरिभक्त परायण, एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, आमचे गुरु म्हणलं तर. आणि प्रत्येक म्हणजे इथं रेड्या गावात हायस्कूल आणण्यात सुद्धा त्यांनी खूप सिंहाचा वाटा आहे. महाराज, नेमकं काय वाटतं तुम्हाला ह्याबद्दल?
आपल्या गावाबद्दल प्रत्येक माणसामध्ये अशी तळमळ निर्माण व्हावी ही माझी इच्छा आहे. कारण आपल्या जन्मभूमीचं, मायभूमीचं आपल्यावर ऋण असतं, कर्ज असतं आणि ते कर्ज फेडण्याकरता, कर्जातून या मातीच्या कर्जातून उतराय होण्यासाठी माणसाने आपल्या सत्कर्म दाखवण्याकरता पुढच्या भावी पिढीला असं सहकार्य करण्याची वृत्ती सगळ्यांना व्हावी, माझी हीच अपेक्षा आहे. आणि या विद्यार्थ्याकरता मी मगा जसं म्हणालो की पालकाने विद्यार्थी पूर्ण शिक्षकांच्या ताब्यात द्यावा, हा घडवावा आमचा विद्यार्थी म्हणून. पण माझ्याला येऊ नाही तर नाही येऊ असं म्हणणाऱ्याच्या विद्यार्थ्याबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही. तेव्हा शिक्षकावरती विश्वास ठेवून आपल्या मराठी शाळेचा उच्चांक आपला कसा होईल, आपल्या गावचं हायस्कूल कसं होईल, एवढ्याबद्दल आपण तळमळ राखावी अशी माझी इच्छा आहे. आणि पुढेही लोकांना मी हेच सांगत आतापर्यंत आलो.
आपल्यासोबत काही पालक आहेत, आपण थोडक्यात प्रतिक्रिया घेणार. ते मिसाळ सर आहेत ह्या शाळेचे.
नमस्कार.
तर ह्या आपण तुम्ही काय सांगचाल नेमकं?
नमस्कार सर्वांना. माननीय श्री राजेंद्र पोळ साहेब हे आमच्या शाळेमध्ये आले होते आणि आम्हाला तुम्हाला एक मी माजी विद्यार्थी आहे म्हणून माझ्या आई गिरिजाबाई पोळ यांच्या स्मरणार्थ शाळेसाठी भेटवस्तू देणार आहे. तरी प्रथमतः मी त्यांच्या मातोश्रींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या स्मृतीनिमित्त आज आपल्याला माननीय श्री राजेंद्र पोळ साहेबांनी एक काळाची गरज म्हणून आमच्या शाळेला एक संगणक संच आम्हाला भेट दिलेला आहे, जेणेकरून आता पुढच्या काळामध्ये इंटरनेटचं युग आहे, वेबचं युग आहे, जेणेकरून ते मुलांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी ह्या काळाची नस ओळखली आणि आमच्या शाळेसाठी एक संगणक संच दिला. मी पोळ साहेबांचं अक्षरशः मनापासून धन्यवाद देतो आणि प्रत्येक पालकांना विनंती करतो की शाळेमध्ये आपण जास्तीत जास्त लोकसहभाग वाढवावा आणि शाळेचा कायापालट करावा, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि दोन शब्द सांगतो.
आपल्यासोबत पालक आहेत काय? हा पालकच आहे अतुल चव्हाण म्हणून आणि भापकर आहेत, अण्णासाहेब देवकर आहेत आणि काय पालक आहेत. ह्यांनी सुद्धा हा वाहतूक संस्थेच्या एका टँकरवर चालक म्हणून काम करतो, नोकरी करतो. त्याला सुद्धा मोठ्या शाळेत आपली मुलं टाका वाटली, पण त्यांनी आपली मुलं ह्या मराठी शाळेत टाकली. नेमकं काय वाटतं, काय म्हणजे काय वाटतं आपल्या शाळेत?
सरांचं शिक्षणाच्या बाबतीत एक नंबर.
जोरात बोल.
शिक्षण आमचा विषय झाला भास्कर, आणि त्यावेळेस सर बहुतेक जाणार आम्हाला कळालं. भास्कर यांनी आम्ही चर्चा केली, म्हणलं आपण कुठं आज कसं मुलांचं कसं काय? दादा गुरव पण होतो. दादा गुरव म्हणलं अजून तशी शक्यता नाही. हा विषय झालेला, पण योगायोगाने ते सर राहिले, त्यामुळं शिक्षण भारी आहे सरांचं.
म्हणजे मराठी शाळेतलं शिक्षण चांगलं आणि शिक्षण चांगलं आहे, त्यामुळं ह्यांचं म्हणणं आहे मराठी शाळेतलं आणि जिल्हा परिषद शाळेतलं शिक्षण भारी आहे किंवा चांगलं आहे.
हा, मराठी शिक्षण.
शासनाने
आम्हाला वाईट त्यावेळेस वाईट वाटलं जाणार म्हणून.
जाणार म्हणून वाईट वाटलं होतं, पण जाणार नाही, गाव त्यांची बदली थांबवेल असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. बदली झाली तर आम्हाला मिसाळ सर, चव्हाण मॅडमसारखे शिक्षण. शासनाने सातवा आठवा वेतन आयोग वाढवण्यापेक्षा जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या इमारती दुरुस्त करावत्यात, चांगल्या करावत्यात, इमारती चांगल्या, त्यात सुखसुविधा चांगल्या द्याव्यात. ह्याच मंदिरात कुणी देशाचं भवितव्य घडवणारा राजकीय नेता बनू शकतोय, कलेक्टर, पोलीस, PSI बनू शकतोय, सामाजिक राजकीय क्षेत्रात पुढे येतोय. मराठी शाळाच ही देशाची खरी पाया आहे. यासाठी शासनाने लक्ष द्यावं असं अनेक ग्रामस्थाच्या मनातून आणि मतातून आलेलं आहे. आज आपण जिल्हा परिषदमध्ये राजेंद्र पोळ यांनी जी कॅम्प्युटर संच दिला, गावाच्या वतीने त्यांचं स्वागत केलं, आभार. अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं हे भेटवस्तू देताना की मी छोटीशी देतोय पण गावासाठी करतोय. आज आपल्या बेधडकसाठी आणि न्यूज रिपोर्टसाठी कैलास पवार, इंदापूर.